Mahadev Munde हत्या प्रकरणाला तब्बल एकोणीस महिने पूर्ण झालेत, मात्र या प्रकरणातील एकही आरोपी अटक नाही. त्यामुळं आता पूर्ण अ, परळीकर जे आहेत ते संताप व्यक्त करत या ठिकाणी परळीच्या राष्ट्रीय महामार्गावर या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन सुरू आहे. एकीकडे पाहिलं गेलं तर आतापर्यंत जे काही रस्ता रोको आंदोलन झाले त्यापेक्षाही अ, मोठा पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो या ठिकाणी तैनात असल्याचं देखील पाहायला मिळतंय. त्यामुळे हे प्रकरण आता पोलीस प्रशासनाने देखील गंभीररित्या घेतल्याचं देखील पाहायला मिळतंय. त्यामध्ये एस आय टीची देखील स्थापना जी आहे ते करण्यात आली आणि अ, स्वतः ज्ञानेश्वरी मुंडे या रस्ता रोको अ, आंदोलनादरम्यान त्या सहभागी झालेत. आज त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. एस आय टीची स्थापना झाली आणि तरी रस्ता रोको आंदोलन सुरू आहे, काय नेमकं प्रतिक्रिया?
आमची एवढीच प्र हे आहे, आमची भूमिका एवढीच आहे की आम्हाला न्याय पाहिजे. एस आय टी स्थापन झाली आहे, सगळं आहे, पण आरोपी केव्हा अटक करणार? आता सानप सरांचे आम्ही सी डी आर मागितले, आम्हाला सी डी आर पण नाही. सानप सरांच्या सी डी आरमध्ये तर आरोपी निष्पन्न होणारच आहेत. बाळाभाऊ बांगर एवढे आरोपीचे नावं सांगत आहेत, त्यांची का दखल घेतली जात नाही या? मग एवढे सगळे विटनेस, स्वतः एस पी सर मला म्हणले होते, स्वतः विटनेस होऊन जर कोणी पुढं आलं तर मी त्याच्यावर तात्काळ ॲक्शन घेईन. मग अजून काय ॲक्शन घेतली नाही या? जेव्हा मी विषप्राशन केलं तेव्हा थोडंसं कुठं विधान भवनात अ, ह्याची चर्चा झाली. मग मला न्याय पाहिजे म्हणून आज आमच्या गाव अ, ग्रामस्थांनी या आंदोलनाचं जाहीर केलं आहे.
आता काय नेमकं तुमची नेमकं कोण आरोपी आहेत अ, या संदर्भात काही माहिती वगैरे दिली?
मला फक्त एवढंच आहे, संशयास्पद म्हणजे वाल्मिक कराड आहे माझ्या ह्याच्यात, कारण मला बंगल्याहून फोन आला आणि तपास थांबविला हे कॉन्स्टेबलनी सांगितलेलं आहे, त्यांच्याच प्रशासनाने सांगितलेलं आहे चोरमुले सरांदेखत. मग वाल्मिक कराडचा पी सी आर घेऊन तात्काळ त्यांची नार्को टेस्ट करून माझ्या नवऱ्याला न्याय दिला पाहिजे, एवढीच माझी मागणी आहे. आणि S I T C I D दाखल केली पाहिजे राज्यस्तरावर.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर ज्ञानेश्वरी मुंडे यांच्या प्रतिक्रिया आल्यात. एकीकडे पाहिलं गेलं तर अ, शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते जे आहेत ते राजेभाऊ फड हे देखील अ, या रस्ता रोको आंदोलनामध्ये सहभागी झाले. त्यांच्यासोबत देखील चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात. अ, प्रत्येक अ, भोपला गावातील अ, ग्रामस्थ असतील आणि कनेरवाडी गावातील ग्रामस्थ असतील, आज ते रस्त्यावरती पाहायला मिळत आहेत. काय प्रतिक्रिया आहे रस्ता रोको आंदोलन?
हे रस्ता रोको करण्याचं कारण म्हणजे आमच्या भगिनी जे आहेत त्यांचं हे माहेर आहे कनेरवाडी आणि भोपला हे सासरे. सासरच्या आणि माहेरच्या लोकांनी मिळून मागणी आहे, आज पावसामध्ये रस्ता रोको करून आम्ही म्हणतो की न्याय द्या, एस आय टी स्थापन करा आणि एस आय टीमध्ये दोन माणसं त्यांच्या म्हणण्यावर घेऊन त्या एस आय टीमध्ये आरोपींना अटक करा, एवढीच आमची मागणी आहे.
जर आरोपी अटक झाले नाहीत तर यापुढे पुढलं काय नेमकं आंदोलन?
यापेक्षाही आम्ही पुन्हा आज आम्ही गावात रस्ता रोको केला आहे, उद्या आम्ही तालुक्यावर करू, पुन्हा जिल्ह्यावर करू आणि काल जरांगे पाटलांनी सांगितलं आम्ही हे हे जर झालं नाही तर आम्ही राज्यावर सुद्धा करू. त्यास आम्ही सर्वांचं सहकार्य घेऊन या सर्व पक्षीय सर्व लोकांचं घेऊन आम्ही या न्याय देण्यासाठी आम्ही राज्यभर लढू.
शरदचंद्रजी पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष देखील शिंदे अ, देखील माझ्यासोबत आहेत. काय प्रतिक्रिया, भर पावसामध्ये तुम्हाला आंदोलन करावं लागतं?
गेल्या वीस ते एकवीस महिने झाले परळी परळीमध्ये दिन म्हणजे दंडधारके आणि तहसील आणि कोर्टाच्या समोर की जिथं रहदारी असणाऱ्या ठिकाणी खून झाला आणि ती त्या खुनाच्या संदर्भात एक चक्रशो कोणी बोलना. त्याचा अर्थ असा आहे की इथं किती भयानक म्हणजे दहशत आहे आणि त्या दहशती दहशत बाहेर काढायची असली तर ज्ञानेश्वरी ताईला न्याय मिळाला पाहिजे आणि कैलासवासी महादेव मुंडे यां यांचे मारेकरी सापडले पाहिजे.
यामध्ये मुस्लिम बांधव देखील सहभागी झालेत. अ, काय दादा मागणी?
काय मा महादेव मुंडेच्या परिवाराला न्याय पाहिजे, याच्यासाठी आम्ही रस्त्यावर बसला.
प्रॉपर कोणत्या गावचे?
परळी.
खरं तर अ, कनेरवाडी गावातील अ, ग्रामस्थ असतील, भोपला गावातील ग्रामस्थ असतील, हे अ, दोन्ही गावचे अ, ग्रामस्थ जे आहेत ते या ठिकाणी अ, रस्त्यावर आपल्याला आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आणि आत्ता नेमकं अ, या ठिकाणी अ, या आंदोलनात सुरुवात जरी झालेली असली तरी आणखीन काही नवीन अपडेट्स या आंदोलनादरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत sachin munde, Suryoday media, Beed, Parli.